भगूर येथील शीतळादेवी चौकातील एका गरीब कुटुंबाचे पहाटे माती कौलारू घर कोसळले. कुठलाही जीवितहानी झाली नसून भगूर तलाठी यांनी पाहणी करून पंचनामा केला. यावेळी भगूर पालिका आरोग्य अधिकारी परशुराम कुटे यांनीही दखल घेऊन शिवसेना माजी नगराध्यक्ष अनिताताई करंजकर, शिवसेना नेते दत्ताजी कुंवर यांनी कुटुंबाला शासनाकडून मदत मिळण्याची मागणी केलेली आहे. शीतळादेवी चौकातील मराठी शाळेसमोर सुनील एकनाथ कस्तुरे या पत्नी मुलासह राहतात. त्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची असून घरात गोळ्या बिस्किटाचे छोटे दुकान आहे. यावरच त्यांची रोजीरोटी चालते. आज पहाटे अचानक कोसळले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गेली 4 दिवसांपासून संततधार पावसाने या जुन्या घराच्या भिंतीत पाणी मुरल्याचे पडले असावे अशी शक्यता आहे नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिता करंजकर, शिवसेना नेते दत्ताजी कुंवर, अंबादास कस्तुरे, देवीदास गीते, सामाजिक कार्यकर्ते यांनी पाहणी करून शासनाकडून मदत मिळण्याची मागणी केली. दरम्यान भगूर शहरात साधारण 50 घरे ही जुनी माती लाकडांची उंच असून मोठ्या प्रमाणात धोकादायक झाली आहे. या सर्वांना गेली 3 महिन्यांपूर्वीच कायदेशीर भगूर नगर परिषद वतीने नोटिसा देऊन धोकादायक इमारत म्हणून फलक लावले आहे. तरी आजचा प्रसंग पाहता पुन्हा सर्वांना धोकादायक इमारत उभी म्हणून नोटीस देण्याचा इशारा भगूर पालिका बांधकाम अभियंता सिद्धार्थ मुळे यांनी दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.